नमस्कार. शासनाची आहे साथ, अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांचा होईल विकास. नमस्कार, मी अभिनेत्री स्मिता तांबे द्विवेदी. मुंबई उपनगरातील नवउद्योजक उद्योजकांसाठी आनंदाची बातमी. अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजातील नवीन उद्योजकांना आपला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी स्टँडअप इंडिया योजनेअंतर्गत नवउद्योजक आणि उद्योजकांना पंधरा टक्के मार्जिन मनी योजना मिळणार आहे. याकरिता लाभार्थीस दहा टक्के स्वहिस्सा भरावा लागणार आहे. पंच्याहत्तर टक्के कर्जमंजुरी झाल्यानंतर उर्वरित पंधरा टक्के मार्जिन मनी हा राज्य शासनामार्फत देण्यात येणार आहे. अहो, मग वाट कसली पाहताय? व्यवसायासाठी मार्जिन मनी हवा असेल तर आजच सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, मुंबई उपनगर, चेंबूर कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद.